राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी गटनेते किसन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या रायगड येथील गीताबाग या निवासस्थानी माजी गटनेते किसन जाधव यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवडीचं पत्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते देण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं जनसामान्यांपर्यंत पोहोचवून पक्षाची ताकद वाढवावी आणि अजित पवार यांचे हात बळकट करावेत अशी अपेक्षा व्यक्त करून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी किसन जाधव यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.